रुपाली चाकणकरांचे कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कशा प्रकारे धमकावत आहेत याची एक उत्तम उदाहरण मी त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या क्लिपमध्ये एक महिला पदाधिकारी जी रुपाली चाकणकरांच्या याची पदाधिकारी आहे ती एका सामान्य महिलेला धमकावते आहे की तो सोशल मीडियावरती रुपालींच्या विरोधात पोस्ट का टाकली. मला एक सांगा, न्याय विचारणं किंवा जाब विचारणं, ज्या संविधानिक पदावरती रुपाली चाकणकर बसलेल्या आहेत त्यांना जाब विचारणं गैर आहे का? तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल तर महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुम्हाला जाब विचारणारच. तुम्ही त्यांचं उत्तर हे प्रेमानेच देणं तुमचं बंधनकारक आहे. धमकावतात कशासाठी? आणि माझा आरोप आहे की हे त्यांचं रुपाली चाकणकरांचं पद जाणारच आहे. त्याच्यामुळे आता हे वैफल्यग्रस्तातून या भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत. स्वतःच्या समर्थनार्थ आंदोलनं काढून घेत आहेत पुण्यामध्ये, स्वतःच्या समर्थनार्थ आपल्या कार्यकर्त्यांकडून महाराष्ट्रातल्या माता भगिनींना धमकावण्याचं काम केलं जात आहे. वैफल्यग्रस्त भावनेमधून समोरच्या जे जे लोक त्यांना जाब विचारत आहेत की तुमच्या कामामध्ये तुम्ही कुचराई केलेली आहे, अशा ज्या ज्या लोकांना प्रश्न विचारलेले ज्या ज्या लोकांनी त्या लोकांना चिल्लर म्हणणं, हे सगळे प्रकार वैफल्यग्रस्त भावनेमधून होत आहेत. आणि या सगळ्या गोष्टी निषेधार्थ आहे. एका संवैधानिक पदावर बसलेल्या महिलेने अशी वागणूक देणं महाराष्ट्रातल्या माता भगिनींना, कारण हे माता भगिनींना न्याय देण्यासाठीच ते पद आहे, हे आम्ही महाराष्ट्रातल्या जनता खपवून घेणार नाही. महिला आयोगाचं पद हे रुपाली चाकणकरांकडनं काढलंच जाणार आहे आणि त्याच वैफल्यग्रस्त भावनेमधून माता भगिनींना धमक्या देणारे फोन कॉल त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं होत आहे. स्वतःच्या समर्थनार्थ आंदोलनं केली जात आहेत, लोकांना चिल्लर म्हटलं जात आहे. हे सगळं प्रकार वैफल्यग्रस्त भावनेतून होत आहे, कारण त्यांना माहितीये त्यांचं पद हे काढलं जात आहे आणि त्यांच्या जागी नवीन नियुक्ती केली जाणार आहे.
म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्व नाही, आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही. लोकांनी नाकारले त्यांना, त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं, पक्षाने काय करायचं, हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं, कुठलं पद द्यायचं, कुठलं काय करायचं. ज्यांना कुणाला पद मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया मी समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय, तो पक्ष घेईल, ते बाकीचं कोणी सांगायची त्याच्यामध्ये मला असं वाटतं फारशी काही गरज नाही.
लोक तुम्ही काम नाही केलं तर टीका करणार आहेत, लक्षात घ्या. परंतु त्या टीकेला उत्तर देण्याच्या ऐवजी, संयम बाळगण्याच्या ऐवजी टीकाकारांना किंवा प्रश्न विचारणाऱ्या नागरिकांना जर त्या चिल्लर ठरवत असतील तर निश्चितपणे मला वाटतं की अजितदादांनी सुद्धा याचा विचार करायला पाहिजे. इतका उन्मत्तपणा, इतका अहंकार आतापर्यंत तरी आम्ही कधीच महिला आयोगाच्या संबंधाने बघितला नाही. मला असं वाटतं की त्यांनी किमान 10 केसेस दाखवाव्या, ज्या 10 केसेसमध्ये पीडितेला खरंच न्याय मिळालेला आहे.
अशा चिल्लर थिल्लर बाईला ही लोक जर अध्यक्ष म्हणून ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कुठलाच दाब नसेल एका पक्षाचा किंवा एका संस्काराचा, तर मला वाटतं महाराष्ट्र कुठे चाललंय? त्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत, ज्या लाडक्या महिला आहेत, ज्या पीडित महिला आहेत, 100% रुपाली चाकणकरांकडनं त्यांना न्याय मिळणारच नाही.
पुण्यातली घडलेली घटना निर्दयी दुर्दैवी आहे. या नराधम प्रवृत्तीवरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे. राज्य महिला आयोगाने त्यांना कायद्याद्वारे जी काही कार्यकक्षा ठरवून दिलेली आहे त्यामध्ये त्या करण्याचा प्रयत्न नेहमीच त्या ठिकाणी करत असतात. राज्य सरकारने ती तातडीने कारवाई केली, गुन्हेगारांना आरोपित केलेलं आहे. आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये याची ताबडतोब सुनावणी होऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जावी.
नमस्कार मंडळी, आपण एक न्यूज बघितलेली असेलच. वैष्णवी हगवणे ह्याबाबत आत्ताच आपल्या रुपाली चाकणकर यांच्याबद्दल सर्व महिला आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी चिल्लर म्हणून त्यांना संबोधल्या गेलेलं आहे आणि त्याबाबतच आता सर्व महिलांनी एक त्यांच्या विरोधात पाऊल उचललं आहे. म्हणजेच की त्यांना आपल्या पदावरून रिक्त करण्याची एक त्यांना प्रस्ताव दिलेला आहे आणि रुपाली चाकणकर ह्या खरंच आपल्या महिला आयोगासाठी उचित आहेत की नाहीत हे महिलांनी ठरवून दिलेलं आहे आणि महिलांनी अशा प्रकारे आक्रमक होऊन त्यांना शिवीगाळ केलेली आहे ते आपण बघितलीच असेल. परंतु रुपाली चाकणकर ह्या खरंच आपल्या महिलांसाठी काम करतात किंवा नाही करत हे सर्व लोकांनी बघावं आणि आपल्या कमेंट बॉक्समध्येही यांच्याबद्दल आपलं मत काय आहे हे नक्की टाकावं आणि लाईक, कमेंट, शेअर आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद.